ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
मध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. 5 फेब्रुवारीला मतदान होणार आहे आणि 7 फेब्रुवारीला मतमोजणी होणार आहे. दोडामार्गचं एकंदरीत वातावरण पाहिलं तर 3 जिल्हा परिषद आणि 6 पंचायत समिती अशा या ठिकाणी निवडणुका होणार आहेत. महायुती होईल की महाविकास आघाडी होईल हा राहिला पुढचा प्रश्न, पण प्रत्येक पक्षाने या ठिकाणी आपले उमेदवार जाहीर करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. या तीनही पक्षामध्ये भाजप म्हणा, शिंदे शिवसेना म्हणा किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना म्हणा, या तीनही पक्षामध्ये अनेक उमेदवार इच्छुक आहेत. कोणाला उमेदवारी दिली जाणार आहे, कोणाचे पत्ते कट होणार आहेत हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. ज्यांची नाराजी आहे त्या नाराजीचा दुसऱ्या पक्षाला फायदा होणार की कसं काय, हेही समीकरण तितकंच महत्त्वाचं आहे. जिल्हा परिषदमध्ये माटणे मतदारसंघ आहे, हा भाजपमधून अनेक उमेदवार इच्छुक आहेत. तर मणेरी मतदारसंघ आहे, हा महिलांसाठी आरक्षित झालेला आहे. याही ठिकाणी नवीन महिलांचे चेहरे बघावयास मिळणार आहेत. एकंदरीत पंचायत समितीमध्ये 6 जे मतदारसंघ आहेत, या 6 मतदारसंघापैकी 4 मतदारसंघामध्ये महिला राज असणार आहे. सभापती पद हे महिलासाठी आरक्षित आहे. कोण सभापती होणार आहे, कोण नवीन चेहरे आहेत हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. एकंदरीत दुसरं वातावरण पाहिलं तर मतदान म्हटलं की पैशाचा पाऊस या ठिकाणी पाडला जातो. मतदार राजा जो आहे हा पैशाच्या आमिषाला बळी पडणार की विकासाला मत देणार हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. कोकणसाद लाईव्हसाठी लव परब, दोडामार्ग.